नमस्कार, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. मंगळवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये सेन्सेक्सला घसरणीचा कल थांबवण्यात यश आले, मात्र निफ्टी थोड्या प्रमाणात का होईना पण घसरतच राहिला. ट्रेडिंग दरम्यान संबंधित बातम्यांमुळे अनेक शेअर्समध्ये हालचाल दिसून आली. मंगळवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स 76,602 तर निफ्टी 22,547 आणि बँक निफ्टी 48,608 वर बंद झाले. आता एका दिवसाच्या सुट्टीनंतर गुरुवारीही अनेक शेअर्समध्ये हालचाल दिसू शकते, कारण मंगळवारी बाजार बंद झाल्यानंतर या शेअर्स संबंधी काही महत्त्वाच्या बातम्या समोर आल्या, त्या आता आपण पाहूयात. भारत इलेक्ट्रॉनिक्स कंपनीच्या बोर्डाची बैठक 5 मार्च 2025 रोजी होणार आहे. या बैठकीत अंतरिम लाभांशाच्या प्रस्तावावर म्हणजेच इंटरिम डिव्हिडंडच्या प्रस्तावावर विचार केला जाईल आणि त्याची घोषणाही होण्याची शक्यता आहे. मंगळवारी भारत इलेक्ट्रॉनिक्सचा शेअर 0.098 टक्क्यांच्या घसरणीसह 256.10 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. स्पाइस जेट कंपनीने बुधवारी आपल्या सप्टेंबर तिमाही आणि डिसेंबर तिमाहीचे निकाल एकत्र सादर केले. डिसेंबर तिमाहीत कंपनी तोट्यातून सावरली असून नफ्यात आली आहे, मात्र सप्टेंबर तिमाहीतील तोटा पूर्वीपेक्षा अधिक वाढलाय. दोन्ही तिमाहींमध्ये कंपनीच्या उत्पन्नात घट झाली आहे. एअरलाईनद्वारे जारी केलेल्या आकडेवारीनुसार जुलै सप्टेंबर कालावधीसाठी कंपनीला 441.7 कोटींचा तोटा झालाय, तर ऑक्टोबर डिसेंबर कालावधीसाठी कंपनीला 25 कोटींचा नफा झालाय. मंगळवारी कंपनीचा शेअर 1.70 टक्क्यांच्या वाढीसह 47.97 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. NBFC shares बाजार बंद झाल्यानंतर रिझर्व्ह बँकेने NBFC कंपन्यांना दिलासा दिला आहे. रिझर्व्ह बँकेने बँकांकडून नॉन बँकिंग फायनान्शियल कंपन्यांना म्हणजेच NBFCजना दिल्या जाणाऱ्या कर्जांवरील जोखीम वजन म्हणजेच रिस्क वेट 125 टक्क्यांवरून 100 टक्क्यांपर्यंत कमी केले आहे. या निर्णयामुळे वाढत्या खर्चाच्या दबावातून NBFC कंपन्यांना काहीसा दिलासा मिळेल. हा निर्णय 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. अल्ट्राटेक सिमेंट कंपनीने बुधवारी झालेल्या बोर्ड बैठकीत वायर आणि केबल विभागाच्या माध्यमातून बांधकाम मूल्य साखळीत म्हणजेच कन्स्ट्रक्शन व्हॅल्यू चेनमध्ये विस्तार करण्याच्या योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. यासाठी कंपनीने 1800 कोटींच्या भांडवली खर्च योजनेलाही मंजुरी दिली आहे. तसेच बोर्डाने केसोराम इंडस्ट्रीज सोबतच्या व्यवस्थापन योजनेची घोषणा केली आहे. मंगळवारी अल्ट्राटेक सिमेंटचा शेअर 0.84 टक्क्यांच्या घसरणीसह 10,950 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. रेलटेल कॉर्पोरेशन मंगळवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने दोन नवीन ऑर्डर मिळाल्याची माहिती दिली आहे. एका आठवड्यात कंपनीला मिळालेली ही तिसरी ऑर्डर आहे. दोन्ही ऑर्डर कंपनीला साऊथ सेंट्रल रेल्वेकडून मिळाल्या आहेत आणि त्यांची एकूण किंमत सुमारे 170 कोटी इतकी आहे. याआधीच गेल्या शुक्रवारी कंपनीने सुमारे 300 कोटींची ऑर्डर मिळाल्याची माहिती दिली होती. मंगळवारी कंपनीचा शेअर 0.49% घसरणीसह 306.90 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. महिंद्रा EPC irrigation कंपनीला कम्युनिटी मायक्रो इरिगेशन प्रोजेक्ट अंतर्गत मायक्रो इरिगेशन सिस्टीमच्या पुरवठ्यासाठी ऑर्डर प्राप्त झाली आहे. ही ऑर्डर 11.8 कोटींची असून कंपनीला ती एका वर्षाच्या आत पूर्ण करायची आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 0.066% वाढीसह 121.39 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. क्युपिड कंपनीला तांझानिया मेडिकल स्टोअर डिपार्टमेंटकडून खरेदी ऑर्डर प्राप्त झाली आहे. या ऑर्डरची एकूण किंमत सुमारे 42 कोटी इतकी आहे. कंपनीनुसार ही ऑर्डर कंपनीला मे ते जुलै 2025 दरम्यान पूर्ण करायची आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 1.80% घसरणीसह 68.25 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. GM beverage पुढील आठवड्यात कंपनीची एक महत्त्वाची बैठक होणार आहे. या मंगळवारी बाजार बंद होण्यापूर्वी कंपनीने या संदर्भात माहिती दिली आहे. या बैठकीत सबसिडरी कंपनी म्हणजे उपकंपनी स्थापन करण्याच्या प्रस्तावावर विचार केला जाणार आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 0.15% घसरणीसह 652.10 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Waaree एनर्जीज कंपनीला आदित्य बिर्ला रिन्युएबल्सच्या उपकंपनीकडून 410 MWp solar PV मॉड्यूल्सच्या पुरवठ्याची ऑर्डर प्राप्त झाली आहे. या मॉड्यूल्सचा पुरवठा पुढील आर्थिक वर्षापासून सुरू होणार आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 1.84% वाढीसह 2274 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.